नमस्कार मित्रांनो, मी Chetan Gharat, अध्यक्ष साईदुर्गा मित्र मंडळ. मित्रांनो, आज आपण भरपूर महत्त्वाच्या विषयावर बोलत आहोत. व्हिडिओ संपूर्ण ऐकून घ्या. आपल्या वसई विरार शहर महानगरपालिकेने सध्याच 2025 आणि 26चा अर्थसंकल्प सादर केलेला आहे. त्या अर्थसंकल्पात पाणीपट्टी करामध्ये 25% आणि मालमत्ता करामध्ये 5 ते 7% वाढ केली आहे. मित्रांनो, ही जी वाढ केलेली आहे त्याच्यावर सन्मान्य लोकनेते आमदार हितेंद्रजी ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या विभागातले कार्यसम्राट सभापती कन्या बेटादा भोईर आणि आम्ही साईदुर्गा मित्रमंडळाच्या वतीने आपले अतिरिक्त आयुक्त हेरवडे साहेब यांची भेट घेतली. त्यांना मी पत्र दिलं रीतसर की साहेब, की तुम्ही जो हा अर्थसंकल्पनात जी वाढ केले 25% आणि 5 ते 7% मालमत्ता करा पाणीपट्टी आणि ती जी वाढ केली ती सर्वसाधारण माणसाला परवडण्यासारखी नाही. आपल्या नायगाव पूर्वमध्ये जर तुम्ही बघायला गेलात तर मध्यमवर्गीय माणूस राहतो. ह्या मध्यमवर्गीय माणसाला अनेक कर भरायला लागतात आणि ही वाढ जी केले ही सर्वसाधारण माणसाला त्याच्या खिशाला परवडणारी नाही आहे. म्हणून आम्ही नायगाव संस्थेच्या वतीने मोहीम चालू करतो आहे. ह्या मोहिमेमध्ये प्रत्येकाच्या घरी नायगावमध्ये 22,000 मालमत्ताधारक आहेत, त्याच्यामध्ये 3,000 दुकानदार मालमत्ताधारक आहेत, 19,000 रहिवाशीची मालमत्ता आहे. याच्यामध्ये आम्ही हा फॉर्म देऊ प्रत्येकाच्या घरी. हा फॉर्म सर्वांनी भरायचा आहे. आमचे जेवढे बहुजन विकास आघाडी कार्यालय आहेत, एक डॉन बॉस्को शाळेजवळ आहे, एक पर्रानगरला आहे, एक गणेशनगरला आहे, एक जुचंद्र गावात आहे, एक आसोबानगरमध्ये आहे, एक म्हात्रेवाडीमध्ये आहे, एक सोमेश्वर नगरमध्ये आहे. प्रत्येक कार्यालयात हे फॉर्म तुम्हाला भेटतील. हे फॉर्म्स, या फॉर्ममध्ये फक्त आपला मालमत्ता कर आणि आपलं नाव लिहायचं आहे. ह्यामध्ये आपण हरकत नोंदवत आहोत की आम्हाला हे परवडण्यासारखं नाही आहे. तरी हा जो कर महानगरपालिकेने सर्वसामान्यांवर लादायला लावला आहे, हा कर रद्द करण्यात यावा असा हा फॉर्म आहे. हा फॉर्म सर्वांनी भरायचा आहे आणि ह्या मोहिमेत सर्वांनी सहभाग घ्यायचा आहे. हा फॉर्म तुम्हाला आजपासून प्रत्येक कार्यालयात भेटेल आणि वेळ पडली तर घरोघरी वाटला जाईल. आणि जर महानगरपालिकेने हा कर रद्द नाही केला तर याच्यासाठी मोठं जनआंदोलन उभारण्याचं काम साईदुर्गा मित्रमंडळ आपल्या नायगाव पूर्वच्या जनतेसाठी करणार आहे. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय शिवराय.